नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत वर्षातील शेवटची आणि अत्यंत पुण्यदायी अशी पुत्रदा एकादशी. ही एकादशी केवळ संतान प्राप्तीसाठीच नाही तर कुटुंब सुख, आरोग्य, समृद्धी, सकारात्मकता आणि पापनाशासाठी खूपच महत्त्वाची मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पुत्रदा एकादशीचं महत्त्व काय, कोणते उपाय केल्याने विशेष फळ मिळते, व्रत कसं करायला पाहिजे आणि शेवटी एक खास मंत्रसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे जो तुम्हाला आजच्या दिवशी वापरायचा आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुत्रदा एकादशी म्हणजे काय? मित्रांनो, पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते, एक पौष महिन्यात आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यात. पौष महिन्यातील पुत्रदा एकादशी ही वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी मानली जाते आणि ती अत्यंत पुण्यदायीसुद्धा मानली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार या एकादशीचं व्रत केल्याने संतान प्राप्ती होते, संतानाचे आयुष्य दीर्घ होते, घरातील क्लेश दूर होतो, पितृदोष शांती लाभते, असे अनेक लाभ तुम्हाला मिळतात. भगवान श्री कृष्ण, विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा या दिवशी विशेष आपल्यावर लाभते. आता पौराणिक कथेमध्ये काय सांगितलेलं आहे तर पौराणिक कथामध्ये मित्रांनो, पुराणामध्ये सांगितलेलं आहे की एक राजा होता, त्यांच्याकडे खूप वैभव, धन, सगळं सुख सोयी होत्या. त्या राजाकडे कशाचीही कमी नव्हती, पण त्याला संतानाचे हे सुखच नव्हते. राजा खूप जास्त दुःखी होता, विचारात होता. एका ऋषीने त्याला पुत्रदा एकादशीचे व्रत करण्याची सल्ला दिली. तर राजाने ती एकादश भगवान विष्णूच्या कृपेने पूर्ण केली. त्यांना तेजस्वी पुत्रप्राप्ती झाली. तेव्हापासून ही एकादशी पुत्रदा म्हणजेच संतान देणारी म्हणून ओळखायला सुरुवात झाली. पुत्रदा एकादशीचे विशेष उपाय काय आहे जे तुम्ही तुमच्या जीवनात करायलाच पाहिजे आणि पुत्रदा एकादशीला बिलकुल दुर्लक्ष न करता आजच्या दिवशी तुम्हाला एकादशीचे उपाससुद्धा करायला पाहिजे आणि जे उपाय सांगत आहे ते तर तुम्हाला करायलाच पाहिजे. तर यातला पहिला उपाय काय आहे मित्रांनो, आता आपण पाहू पाहूया या एकादशीच्या दिवशी कोणते उपाय केल्याने तुम्हाला विशेष फळ मिळायला सुरुवात होते. तर पहिला उपाय आहे, सकाळी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. पूजेत तुम्हाला तुळशीचे पान, मंजुळा, पिवळे फुले, केळी किंवा पंचामृताने अर्पण करायचं आहे. हे सगळं तुम्हाला भगवान विष्णूला, माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे, कारण की हे सगळ्या वस्तू न विष्णूला आणि लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. हा झाला आपला पहिला उपाय मित्रांनो. दुसरा उपाय आहे, या दिवशी शक्य असल्यास एकादशीचा व्रत नक्की ठेवा, उपास नक्की करा. होईल तर निर्जला उपास करा. पूर्ण उपास शक्य नसेल होत, तुमची काही प्रकृती व्यवस्थित नसेल तर तुम्ही त्या उपासात फळाहार, दूध, साबुदाणा खिचडी हे सगळं घेऊ शकता, पण शक्य तर तुम्हाला आजच्या दिवशी उपवास हा करायचा आहे. तर तिसरा उपाय काय आहे मित्रांनो, त्या ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे पण त्यांना संतान नाही आहे, त्यांनी तुळशीच्या वृ झाडाजवळ दिवा लावून मनापासून प्रार्थना करायची आहे. काय प्रार्थना करायची आहे की मला संतान सुख हे प्राप्त होऊ द्या, माझ्यावर कृपा करा. हा झाला आपला तिसरा उपाय. चौथा उपाय काय आहे मित्रांनो, या दिवशी तुम्हाला गोरगरिबांना अन्नदान करायचं आहे, होईल ते वस्त्रदान करायचं आहे किंवा गाईला चारा दिल्याने तुम्हाला खूप जास्त पुण्य मिळेल, कारण की गाय मातासुद्धा आपली लक्ष्मीचंच रूप आहे. तर मित्रांनो, आपण बघितले तीन ते चार उपाय जे तुम्हाला या दिवशी करून बघायचे आहे, ज्यांना संतान प्राप्तीचं सुख हवं आहे. आता तुम्हाला मी सांगते की तो कोणता विशेष मंत्र आहे जो तुम्हाला आजच्या दिवशी म्हणायचा आहे. मित्रांनो, मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र अकरा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला जपायचा आहे. जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात या मंत्र जपल्याने. घरात सुख समृद्धी येते, संतान सौभाग्य प्राप्त होतो आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग हा खुला होतो. म्हणून मित्रांनो, वर्षातील ही शेवटची पुत्रदा एकादशी कधीही दुर्लक्ष करू नका. या एकादशीला आवर्जून उपासना करा, काही उपाय करा ज्यांनी तुम्हाला नक्कीच संतान प्राप्ती होईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच धार्मिक, आध्यात्मिक आणि उपयुक्त व्हिडिओसाठी आपल्या चॅनलसोबत जोडले राहा. जय श्री स्वामी समर्थ, जय श्री विष्णू, जय श्री माता लक्ष्मी.